व्हिडिओच्या सुरुवातीला महत्त्वाची सूचना, महाराजांच्या मंदिरात शॉर्ट्स घालून प्रवेश करण्यास परवानगी नाही. कृपया सर्वांनी पूर्ण कपडे घालूनच यावे. माझ्याकडून चूक झाली कारण मला नियम माहिती नव्हता, त्यामुळे आपण सर्वांनी ही बाब लक्षात ठेवावी ही नम्र विनंती आणि माझ्याकडून झालेल्या चुकीबद्दल मी मनापासून माफी मागतो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Be Like Omi चॅनलमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत दिंडीगड येथे. हे ठिकाण अतिशय पवित्र आणि निसर्गरम्य आहे. तर चला तर मग वेळ न वाया घालवता आपण प्रवासाला सुरुवात करूया. तर गाईज, आता आपण चहा प्यायला थांबलोय. फटाफट चहा पिऊ आणि पुढे निघूया प्रवासाला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मागे आपण अचानक एका स्पेशल ठिकाणी आलोय. म्हणजेच पूर्ण महाराष्ट्रामधलं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे पहिलं मंदिर आहे. तिकडे आपण दर्शनाला जाणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, हा मागे जो रस्ता जातो तिकडून आपल्याला जायचं आहे. तर पटापट आपण पोहोचूया.
तर मित्रांनो, आता आपण लोकेशनवर पोचलो आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे बाईक पार्किंग आहे आणि तिकडे पुढे थोडं बघितलं तर तिकडे फोर व्हीलरची पण पार्किंग दिली आहे. पण बाईक पार्किंगचे 10 रुपये चार्जेस आहेत आणि फोर व्हीलर पार्किंगचे 20 रुपये चार्जेस आहेत. तर फ्री पार्किंग नाही आहे इथे. तर तुम्हाला आता इकडचा आजूबाजूचा पूर्ण परिसर दाखवतो. तर गाईज, तुम्ही बघू शकता मंदिराच्या मागच्या बाजूला ही स्वच्छ अशी व्यवस्था केली आहे वॉशरूमसाठी आणि आतमधले जे टॉयलेट आहेत ते पण एकदम क्लीन अँड नीट आहेत. एक नंबर एरिया आहे आणि तुम्ही बघू शकता मागे किती मोकळी जागा आहे. आणि माझ्या मागे जे आहे ते मंदिर आहे, महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. खूप मोठं असं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता मागे मंदिर तुम्ही बघू शकता, खूप लांबलचक असं मंदिर बांधलंय. महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे गाईज. आणि इकडे येऊन असं रोमांचक असं दृश्य दिसतंय, बघू शकता.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल मंदिराचा परिसर. एक नुसतं मंदिर नसून एक आपल्या मराठी माणसाचं एक शौर्यतेचं प्रतीक आहे आणि सगळ्यांना अभिमान वाटेल असं हे मंदिर आहे. तर महाराष्ट्रातलं पहिलंच मंदिर आहे, तर इथे तुम्ही यायला पाहिजे. जर तुम्ही महाराजांवर प्रेम करत असाल तर तुम्ही एकदा तरी या प्लेसला व्हिजिट केली पाहिजे. खूप अप्रतिम असा हा जागा आहे आणि इकडे आल्यावर एक वेगळीच ऊर्जा जाणवते आणि पूर्ण म्हणजे असं वाटतं की महाराजांच्या काळातच जणू काही आपण आलोय. तर तुम्ही पण तुमच्या लहान मुलांना जर इतिहास दाखवायचा असेल तर तुम्ही पण एकदा त्यांना इथे घेऊन या. खूप मस्त जागा आहे आणि भरपूर काही इथे माहिती दिली आहे महाराजांबद्दल. त्यांनी त्यांच्या जन्मापासून त्यांनी जे अफजल खानाचा वध केला त्याच्याबद्दल, त्यांचा राज्याभिषेक, सगळ्याबद्दल इथे थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती दिली आहे. तर त्याच्यामुळे पण आपल्याला इतिहासाची जाणीव होते आणि एक अंगावर काटा येतो असा क्षण पाहून. तर तुम्ही जर शिवप्रेमी असाल तर नक्की तुम्ही या जागेला व्हिजिट केली पाहिजे. तर तुम्हाला अजून पुढेही दाखवतो मंदिराचे दृश्य.
तर बघू शकता आपल्या मागे शॉप पण आहे, एक दुकान आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला महाराजांचे फोटोज भेटतील, मूर्त्या भेटतील, महाराजांच्या बद्दल पुस्तक भेटतील, जेणेकरून तुम्ही ते विकत घेऊन तुम्ही वाचू शकता.
तर गाईज, तुम्ही बघितलं असेल महाराजांचा हा अप्रतिम मंदिर. तर जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. हा जो प्लेस आहे तो भिवंडीमध्ये आहे. तर तुम्ही आपल्या लहान मुलांना घेऊन सुट्टीमध्ये इथे येऊ शकता. खूप शिकण्यासारखं भरपूर आहे आणि बघायला पण भरपूर आहे तिथे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला खाली कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथून आपण थेट जाणार आहोत दिंडीगडला. तर तिकडे आपल्याला करायची आहे ट्रेकिंग. तर चला बघूया आपल्याला तिकडे काय काय पाहायला मिळते. तर आपण तिकडेच पोहोचूया डायरेक्ट.